नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच नऊ जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुन सायलीला भेटतो. अर्जुन म्हणतो, तू कुठे निघून गेलीस मला कळलंसुद्धा नाही, प्लीज मला सांगून जात जा प्लीज. इकडे सायली अर्जुनला म्हणते, आपण सुमन काकूंना शोधायला हवं. मग ते सुमन काकूंचा फोटो आजूबाजूला सगळ्यांना दाखवतात आणि म्हणतात की ह्यांना कुठे तुम्ही पाहिलं आहे का? इकडे सुभेदारांकडे सगळे छान गेम्स खेळत असतात. अश्विन सगळ्यांमध्ये रमतो आणि तो सुद्धा गेम्स ऑर्गनाईज करायला मदत करत असतो. अश्विनचं हे रूप बघून सगळ्यांना फारच आनंद आलेला असतो. पण निवडत कल्पनाच्या लक्षात येतं की अर्जुन, सायली आणि चैतन्य गायब असतात. ते म्हणतात की कुठे गेले असतील? अस्मिता म्हणते गार्डनमध्येच असतील जास्तीत जास्त. नंतर आपल्याला दाखवतात की चैतन्य अर्जुनला सांगतो की काही केल्या सुमन काकू सापडत नाही आहेत, आता मला टेन्शन यायला लागलं आहे, त्यांना कोणी किडनॅप तर नाही ना केलं? सायली म्हणते मला तर नागराज काकांवरच डाऊट आहे, आज ते आले नाहीत. आणि नागराज काका म्हणाले, रविराज काका म्हणाले की त्यांना काहीतरी अचानक काम आलं म्हणून ते गेले, मला तर त्यांच्यावरच डाऊट येतोय. इकडे नागराज सुभेदारांकडे आलेला असतो. तेवढ्यात तिकडे तन्वी येते. तन्वी नागराजला म्हणते, तुम्ही इकडे आलायत तर मग महिपतसोबत कोण आहे? नागराज म्हणतो, तू गप्प राहा ना, तुला सांगितलं ना त्याच्यात लक्ष घालू नको. तेवढ्यात तिकडे अर्जुन, सायली आणि चैतन्य येतात. प्रतिमा लगेच नागराजला विचारते की आई बरी आहे का त्याची? रवी नागराज म्हणतो, कोणाची आई, काय बोलताय? ओ तुमच्या मित्राची. नागराज म्हणतो, हो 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 बरी आहे बरी आहे, आता काय प्रॉब्लेम नाही आहे. नागराज म्हणतो, सुमन नाही दिसत आहे कुठे? प्रतिमा म्हणते, येते म्हणाली ती, अजून आली कशी काय माहीत नाही. इकडे अर्जुन, सायली आणि चैतन्य लगेच बाहेर येतात. ते म्हणतात की नागराजचं वागणं थोडं विचित्र वाटतंय. सायली म्हणते, मला आता फार टेन्शन यायला लागलं, आपण काहीतरी करायला पाहिजे. अर्जुन लगेच इन्स्पेक्टर सावंतना फोन करतो आणि म्हणतो की आम्हाला असा डाऊट आहे की आमची काकू सुमन किल्लेदारला किडनॅप केलं गेलं आहे आणि आमचा शक तिच्या नवऱ्यावर म्हणजेच नागराज किल्लेदारवर आहे, तुम्ही पोलीस तैनात करा. नंतर अर्जुन आणि तिघंजणं परत आतमध्ये येतात. सगळ्यांचे चेहरे एकदम बदललेले असतात. ते म्हणतात की अर्जुन, तुमचे सगळ्यांचे चेहरे का पडलेत, काहीतरी झालंय, सांगा ना, आतबाहेर आतबाहेर काय चाललंय? रविराज म्हणतो, अरे अर्जुन सांग ना. अर्जुन म्हणतो की अरे काय नाही झाले, आपण खेळ गेम खेळूया ना. पूर्णाजी म्हणते, अर्जुन आता बस झालं, सांग काय ते. सायली म्हणते, जे काही घडलंय ते सगळ्यांना कळेलच, पण आपल्याला नागराज काका जास्त सांगू शकतील. नागराज म्हणतो, मी मी काय सांगू? सायली म्हणते, सुमन काकू कुठे आहेत ते सांगा. सायली म्हणते, तुम्हाला माझा प्रश्न कळलाय, आता उत्तर द्या. अर्जुन म्हणतो, सुमन काकू कुठे आहे आणि तू इकडे येण्याआधी कुठे होतास हे मला सांग.
नागराज म्हणतो, अरे ती खूप वेंधळी आहे, फोन नसेल घेत ना, ती घरीच असणार, अजून कुठे जाईल, थांब मी फोन करतो. अर्जुन म्हणतो, मगापासून आम्ही फोन करतोय, खूप तासांपूर्वी त्यांच्याशी बोलणं झालं होतं, पण त्याच्यानंतर त्या काय सापडलेल्या नाही आहेत. सायली म्हणते की सुमन काकूंचा काही थांगपत्ता नाही आहे, त्या कुठे गेल्यात, काय करतायत, घरीसुद्धा नाही आहेत, कारण आम्ही तुमच्या घरीसुद्धा जाऊन आलेलो. रविराज म्हणतो, काय सुमनचा पत्ता नाही लागत आहे, कुठे गेली आणि ही गोष्ट तुम्ही आत्ता सांगताय? अर्जुन म्हणतो, फक्त नागराज काका सांगू शकतात की आता सुमन काकू कुठे आहे. नागराज म्हणतो, दादा सांग ना, मी तर तुमच्या आधी घरातून निघालो. रविराज म्हणतो, तू आमच्या घ आधी घरातून निघालास हे खरं आहे, पण हे आईचं जे कारण सांगितलंस ना तू, ते मला अजिबात पटत नाही आहे. रविराज म्हणतो, अर्जुन सायली तुम्हाला असं का वाटतं की तिचा ठाव ठिकाणा नागराजला माहिती असेल? अर्जुन म्हणतो, कारण त्याने सुमन काकूला काहीतरी केलं असणार ह्याची पॉसिबिलिटी आहे. रविराज म्हणतो, अरे पण काय बडबडतोस, नागराज का करेल काही सुमनला? सायली म्हणते, गेले काही दिवस सुमन काकूंना ते मारहाण करतायत. रविराज म्हणतो, हे मला बिलीवच होत नाही आहे, असं कसं होईल? पूर्णाजी म्हणते, मग तिने का नाही सांगितलं? अर्जुन म्हणतो, गेले बरेच दिवस हे सगळं चालू आहे आणि ती कोणाला सांगायलाच तयार नव्हती, पण सायलीने तिचे व्रण बघितले पाठीवरचे, तेव्हा तिने तिला सगळं विचारलं. नागराज म्हणतो, असं कसं शक्य होईल? नाही आहे, हे पॉसिबलच नाही आहे, हे सगळं खोटं आहे, म्हणून तुम्हाला बिलीव्ह नाही होते. रविराज म्हणतो, माझ्या सहनशक्तीचा अंत बघू नकोस, एवढे पंचवीस तीस वर्ष मी तुला बघतोय की तुझा खोटेपणा सहन करत आलोय. नागराज म्हणतो, अहो मी असं काहीच करणार नाही. प्रतिमा म्हणते, नागराज भाऊजी आता तरी खोटं बोलू नका, मला माहिती आहे, त्या दिवशी मी बघितलं तुम्ही तिच्यावर हात उचलत होतात. नागराज म्हणतो, सुमनने सायलीला खोटं नाटक काहीतरी सांगून रचली असेल गोष्ट, तसं पण तिला एकाचं दोन करून सांगायची सवय. रविराज एवढा भयंकर चिडतो, नागराजच्या कानाखालीच मारतो एक. रविराज म्हणतो, सुमन भाबडी असली तरी खोटं नाही बोलणार, मला तिच्यावर जास्त विश्वास आहे. सायली म्हणते, मग त्यांच्या अंगावरचे जे मारहाणीचे व्रण होते, एवढ्या पाठीवर खुणा होत्या, त्या खोट्या होत्या का? रविराज म्हणतो, जेव्हा माझ्या बहिणीला माझी स्वतःची एवढी गरज होती तेव्हा मी पुढे आलो नाही आणि तुझ्याकडे दुर्लक्ष करत राहिलो, आता मी कुठे तोंड दाखवू बिचारी. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की रविराज नागराजला म्हणतो, ह्या तिघांनी काही ॲक्शन घेतलेली नसली तरी तरीसुद्धा मी ॲक्शन घेणार आहे, मी तुला जेलमध्ये टाकेन. नंतर रविराज अर्जुनला म्हणतो की माझ्या घरात हे सगळं घडत होतं आणि मला त्याची काहीच कल्पना नव्हती. नंतर अर्जुन सांगतो की इन्स्पेक्टर सावंतचा फोन आला आहे, त्यांना सुमन काकूंच्या मोबाईलचं लोकेशन शहराच्या वेशीबाहेर सापडले. रविराज म्हणतो की ती एवढ्या लांब का गेली असेल, काय कारण असेल? आणि ह्या सगळ्या गोष्टी नागराज चोरून ऐकत असतो. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.